अकोला येथील रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक एकच्या शेजारील विहिरीत एका युवकाचा मृतदेह आढळल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान पिंजर येथील संत गाडगेबाबा आपत्कालीन पथकाने विहिरीतून मृतदेह बाहेर काढला. हा मृतदेह नेमका कुणाचा आहे, मृत्यूचे कारण घातपात आहे का, याबाबत जीआरपी पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आला आहे. मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला असून पोस्टमॉर्टम अहवालानंतरच घटनेचे खरे कारण स्पष्ट होणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे रेल्वे स्थानक परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
Akola railway station येथे प्लॅटफॉर्म नंबर एकच्या बाजूला वॉल कंपाऊंडच्या बाजूला लागून एक विहीर आहे. त्या विहिरीमध्ये आज एक प्रेत मिळालेलं आहे. पुरुष जातीचं प्रेत आहे. वय पंच अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस वर्ष. आता आपत्कालीन व्यवस्थापन अ, जे आहे संत गाडगेबाबा आपत्कालीन व्यवस्था अ, कमिटी जी आहे त्यांच्या मदतीनं प्रेत बाहेर काढण्यात आलेलं आहे. पुढील पोस्टमॉर्टम आणि इतर कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. आता अ, पुढील अधिक काही माहिती असेल तर त्याबाबत अ, कळवण्यात.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.